नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. चौदा जुलै रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला एक महिन्याचा वेळ शनिवारी संपला आहे. मनोज जरांगे यांची शांतता रॅली शनिवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये होती. यावेळी मनोज जरांगे यांनी पुढील आंदोलनाची दिशा निश्चित केली आहे. येत्या वीस जुलैपासून पुन्हा उपोषणाला बसणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं आहे. वीस तारखेलाच मुंबईतील आंदोलनाची दिशा ठरणार असल्याचंही जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. संभाजीनगरच्या क्रांती चौकात मराठा बांधवांनी तुफान गर्दी केली होती. जरांगे पाटलांनी जोरदार भाषण करून सरकारवर टीकास्त्र सोडलं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षाच्या सुरुवातीला झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्रातील रेशन कार्ड धारक सर्व नागरिकांना आनंदाचा शिधा वाटप करण्यात येणार असा ठराव मांडला होता. त्यानुसार अकरा मार्च रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या पार पडलेल्या बैठकीत गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर आता गणेशोत्सवातही राज्य सरकारकडून आनंदाचा शिधा वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे शिधापत्रिका धारक नागरिकांचा यंदाचा गणेशोत्सव आणखी उत्साहदायक होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सोयाबीन हे महाराष्ट्रातील प्रमुख खरीप पीक असून राज्यात चाळीस लाखाहून अधिक शेतकरी त्याची लागवड करतात. महाराष्ट्र सरकारच्या म्हणण्यानुसार राज्यात चाळीस लाख हेक्टरमध्ये सोयाबीनची लागवड केली जात आहे. निवडणुकीच्या वर्षात केंद्रीय अर्थसंकल्पाकडून या शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहेत. सोयाबीन शेतकऱ्यांची सर्वात मोठी मागणी एम एस पीची आहे. सरकारने किमान आधारभूत किमतीत हमीभाव देऊन पिकांची खरेदी करावी असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यंदा महाराष्ट्रात सोयाबीनची किमान आधारभूत किंमत चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल होती. त्याला शेतकऱ्यांनी विरोध केला होता. या भावातून खर्चही भरून निघत नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. खर्चाचा विचार करता सोयाबीनला किमान सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळायला हवा असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी नवविवाहित महिलांसाठी उत्पन्नाचा दाखला म्हणून रेशन कार्ड अनिवार्य होते. मात्र विवाहानंतर रेशन कार्डवर नाव चढवण्याला विलंब लागत असल्यामुळे राज्य शासनाने हा नियम शिथिल केला आहे. यापुढे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या नवविवाहितेला पतीच्या रेशन कार्डद्वारेही या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प रोजगार, ग्रामीण अर्थव्यवस्था आणि उत्पादनावर केंद्रित असू शकतो. जेव्हा तेवीस जुलै रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करतील, तेव्हा त्यात दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताचा विकास करण्याचे स्वप्न असेल. पाच ट्रिलियन डॉलरच्या अर्थव्यवस्थेचा रोडमॅप आणि ती जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याची ब्लूप्रिंट असेल. याशिवाय मध्यमवर्गीय, सामान्य माणूस आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आयकरात सूट देण्यापासून ते लोकांच्या खिशात अधिक पैसे आणण्यापर्यंतच्या महत्त्वाच्या घोषणाही केल्या जाऊ शकतात. त्यानंतर बघा, एस टी महामंडळाच्या सत्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांच्या जून महिन्याच्या वेतनाचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. राज्य सरकारने एस टी महामंडळाला मे महिन्याच्या सवलत मूल्याच्या प्रतिपूर्तीपोटी दोनशे तीस कोटींचा निधी वितरित करण्यास गृह विभागाने मंजुरी दिली आहे. यामुळे एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा मार्ग मोकळा झाला आहे.